नमस्कार आणि आपण पाहत आहात Dewang ramesh vlogs हे माझे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, मी बऱ्याच दिवसांनी एक राजकीय व्हिडिओ आपल्यासमोर घेऊन आलो आहे. आपल्याला माहीतच आहे, सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. येत्या वीस नोव्हेंबरला निवडणुका होणार आहेत आणि त्या अनुषंगाने वेगवेगळ्या राजकीय पक्षांचा प्रचार शिगेला पोचलेला आहे. राजकीय पक्षातील नेते एकमेकांवर चांगला चिखलफेक करत आहेत, टीका टिप्पणी करत आहेत, आपापले मुद्दे मांडण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु एकाही पक्षाकडे ठोस असे मुद्देच नाहीत. मी वेगवेगळ्या शहरांमध्ये किंवा वेगवेगळ्या गावांमध्ये फिरत असताना या निवडणुकीच्या निकालासंदर्भात मी सर्वसामान्य लोकांची मतं जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यांची मतं जाणून घेतल्यानंतर सर्वसामान्यांचा एक सर्वसामान्य प्रतिनिधी म्हणून मी या व्हिडिओमधून त्या लोकांची मतं शिवाय मी माझंही देखील मत या ठिकाणी मांडतोय. बघा, आपल्याला सुद्धा ही लोकांची मतं जर पटत असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, या निवडणुकीमध्ये वेगवेगळे राजकीय पक्ष आपापले मुद्दे घेऊन आलेले आहेत, आपापले आश्वासनं देण्याचा प्रयत्न करतात, आपापले योजना मांडण्याचा प्रयत्न करतात आणि मतदाराला आकर्षित करण्याचा प्रयत्न करतात. यामध्ये वेगवेगळ्या विचारधारेचे राजकीय पक्ष आहेत आणि या राजकीय पक्षामध्ये कोणता पक्ष मतदारांना आकर्षित करू शकतो याविषयीचं आता सांगण्यासारखं काही राहिलेलं नाही. कारण सर्वसामान्य जनता असं म्हणते की राजकारण हा एक चिखल झालेला आहे, म्हणजे एक प्रकारची दलदल झालेली आहे आणि या राजकारणाविषयी बोलणं पण लोकांना आवडत नाही आणि या राजकारणामधील नेत्यांविषयी सुद्धा बोलणं लोकांना आवडत नाही, असा हा राजकारणाचा विषय झाला. पण तरीही एक मतदान हे एक राष्ट्रीय कर्तव्य आहे आणि ते आपल्याला करायचं आहे आणि ते आम्ही करणार असं सर्व सर्वांचं मत आहे. परंतु हेच मतदार असं देखील म्हणताय की गेल्या अडीच वर्षामध्ये ज्या पद्धतीने राजकारण महाराष्ट्रात चालू आहे, एवढंच काय या देशामध्ये सुद्धा अशा प्रकारचं राजकारण चालू आहे. आज आपल्या देशामध्ये जो भारतीय जनता पार्टी हा पक्ष कोणत्याही प्रादेशिक पक्षाला फोडून आपल्याबरोबर घेतो आणि त्या राज्यामध्ये आपलं सरकार स्थापन करतो. आणि तसंच महाराष्ट्रात देखील भारतीय जनता पार्टीने तेच केलं की एक महाराष्ट्रामधील महत्त्वाचे दोन प्रादेशिक पक्ष जे मोठ्या व्यक्तिमत्व असलेल्या व्यक्तीने ते पक्ष स्थापन केले, जसे की बाळासाहेब ठाकरे यांनी खूप मेहनत करून शिवसेना हा पक्ष स्थापन केला आणि तो पक्ष या महाराष्ट्राच्या मातीमध्ये चांगल्या पद्धतीने रुजला. तसेच दुसरं व्यक्तिमत्व म्हणजे शरदचंद्र पवार. ह्या महाराष्ट्राच्या ह्या देशाच्या राजकारणामधील एक जाणता राजकीय नेता. या नेत्याने राष्ट्रवादीसारखा प्रादेशिक पक्ष निर्माण केला आणि हे असे ताकदवान हे दोन प्रादेशिक पक्ष महाराष्ट्रातील या पक्षांना फोडून आपल्या बाजूला घेऊन भारतीय जनता पार्टीने किंवा महाराष्ट्रामध्ये सरकार बनवलं. आणि हे जे काही त्यांनी केलं, कारण राजकारणामध्ये असे प्रयोग करणं म्हणजे राजकारणाचा खेळखंडोबा करणं, परंतु त्यांनी साम दाम दंडभेद ह्या सगळ्याचा उपयोग करून त्यांनी महाराष्ट्रामध्ये जनतेला नको असलेलं हे सरकार आपल्यावर त्यांनी लादलं. त्यामुळे आता मतदारांमध्ये एक शंका निर्माण झालेली आहे, एक काळजी निर्माण झालेली आहे की या देखील निवडणुकीमध्ये निवडणुका झाल्यानंतर ज्यावेळेला निकाल लागेल आणि ह्या निकालामध्ये जर का महाविकास आघाडीला जास्तीत जास्त जागा मिळाल्या तर काय, मग भारतीय जनता पार्टीने काय करायचं? मग अशा वेळेला भारतीय जनता पार्टी महाविकास आघाडीतला कोणताही पक्ष फोडून आपल्याबरोबर घेऊन सरकार स्थापन करू शकतं असं लोकांना एक शंका आहे. आणि महाविकास आघाडीतले सुद्धा पक्ष शेवटी सत्ता उपभोगण्यासाठी भारतीय जनता पार्टीबरोबर जाऊ शकतो. मग तो शरदचंद्र पवारांचा पक्ष असो किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष असो, हे पक्ष कदाचित भारतीय जनता पार्टीबरोबर जाऊन आपलं सरकार बनवतील आणि परत एकदा आपल्यावर वेगळ्याच प प्रकारचं वेगळ्याच विचारधारेचं सरकार आपल्या मानगुटीवर हे लोक बसवू शकतात. कारण निवडणुकीच्या निकालानंतर हे सर्व राजकीय पक्ष जनतेला गृहीत धरतात असं सर्वसामान्य लोकांचं मत आहे. त्यामुळे या निवडणुकीच्या निकालानंतर काय होईल, कोण कुणाबरोबर जाईल याचा काही पत्ता नाही असं लोकांचं म्हणणं आहे. त्यामुळं आपण एकच आशा करूया की निवडणुकीच्या निकालानंतर एक चांगलं सरकार महाराष्ट्राला मिळून महाराष्ट्राला चांगली दिशा देऊ शकतं. महाराष्ट्रामध्ये महागाई, बेरोजगारी, महिला सुरक्षा ह्या सर्व प्रश्नांना दिशा देणारं सरकार मिळावं अशी सर्वसामान्य व मी देखील ईश्वराकडे प्रार्थना करतो आणि मी या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. खरोखर माझं मत जर आपल्या सर्वांना पटत असेल तर आपण नक्की या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच काही नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार, जय हिंद.